कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दरम्यान 2 डिसेंबर रोजी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा राडा झाला होता. या घटनेनंतर पोलीस प्रशासनाकडून पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. दोन्ही बाजूंकडून तक्रारी प्राप्त झाल्यानंतर महाड शहर पोलीस ठाण्यात संबंधित गुन्हे दाखल करण्यात आले असून पोलीस तपास सुरू करण्यात आलेला आहे. या घटनेत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुशांत जाबरे यांच्या ताफ्यातील 2 गाड्यांचे नुकसान झाले. पोलिसांनी या गाड्यांमधून लाठ्या आणि काठ्या जप्त केल्या आहेत. या राड्यामध्ये एक पिस्तूलही सापडले, ज्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. निवडणुकीच्या काळात हत्यारे बाळगण्यावरती निर्बंध असतानाही हे पिस्तूल जप्त करण्यात आले. धक्कादायक बाब म्हणजे हे पिस्तूल जम्मू काश्मीरमध्ये नोंदणीकृत असून त्याचा मालक राजस्थानचा रहिवासी आहे. तो गेल्या 2-3 दिवसांपासून महाडमध्ये होता, पण याची पोलिसांना कोणतीही माहिती नव्हती. महाडचे उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांनी ही माहिती दिली. हे पिस्तूल नेमके येथे कसे आले आणि याचा या घटनेत काय संबंध आहे, याबाबत पोलीस सखोल तपास करत आहेत.
महाड शहरामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीचं मतदान चालू असताना नगरपालिकेचे शाळा नंबर 5च्या बाहेरच्या बाजूला 100 मीटरच्या एरियाच्या बाहेरच्या बाजूला राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये एकमेकांमध्ये मारामारी झालेली. त्याच्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 178 आणि 179 महाड शहरला दाखल आहेत. फोडण्यात आलेल्या 3 गाड्या, त्यांच्यात असलेल्या लाठ्या काठ्या, स्टिक्स आणि जे वेपन एक जणाकडे मिळून आलेलं होतं ते ताब्यात घेतलेलं होतं. निवडणूक प्रक्रियेच्या दरम्यान कोणालाही वेपन वापरणं अपेक्षित नाहीये, त्यामुळं सगळ्या नागरिकांची किंवा बहुतांशी नागरिकांची वेपन्स जप्त केली जातात, ताब्यात घेतली जातात, पोलीस स्टेशनला जमा केली जातात. हे वेपन जे होतं ते ऑल इंडिया परमिटचं होतं, तो एक सर्व्हिसमन आहे, J&K मध्ये ते वेपन रजिस्टर्ड होतं, त्याच्यामुळं ते महाडमध्ये आहे या गोष्टीचीच कल्पना नव्हती. आणि मुळात तो इकडे महाडला आलेला आहे, तो 3-4 दिवस अगोदर आलेला होता. तो मूळचा भरतपूर राजस्थानचा आहे. गुन्हे दोन्ही बाजूनं तक्रारी दिल्या गेलेल्या, दोन्ही बाजूचे गुन्हे दाखल केलेले आहेत आणि या दोन्ही गुन्ह्यांचा वस्तुस्थितीदर्शक आणि निष्पक्षपातीपणे तपास महाड शहरचे पोलीस स्टेशन करत आहे.